होय व, सारखंच चिकन आणताय, कधी तर मटण आणत जावा किंवा हा.
मग राहू दे, तुला आवडत नसलं तर शेजारीला नेऊन देतो.
शेजारणीला कशाला, मी इथं असताना?
राहू दे की, तुला आवडत नाही ना, तुला मटण आणून देतो की. तिने एकदा मला जेवायला बोलवलं होतं, मस्त चिकनचं कालवण केलं होतं.
आणि मला माहित नाही, तुम्हाला कसं काय जेवायला बोलवलं हो?
आज तू नसताना बोलवलं होतं.
होयो.
राहू दे, राहू दे, तुला आवडत नाही ना चिकन, राहू दे.
काय बाया माणूस आहे.
शेजारी नेऊन देतो, ते मस्त बनवते.
म्हणजे तुम्ही तिच्याकडे देणार आणि तिथं जेवणार काय जाऊन मग?
मग तुला जर आवडत नाही ना, तुला मटण पाहिजे ना.
अहो असू द्या, मग मी करते की सुक.
राहू दे, राहू दे, नको, मटण आणून देतो तुला, चिकन नेऊन देतो.
म्हणजे तुम्ही आणतच नसता, मला माहिती आहे की. हाई पण जायचं माझ्या हातातनं.
राहू दे, राहू दे, तुला आवडत नाही.
काय अव, करते की मी कसलं तर, आता राहू द्या.
नको नको, नेऊन देतो.
पिशवी कशाला भरली आता?
राहू दे, सकाळ सकाळ लावलं चिकन मटन. हाय ती चिकनचं खा, भाजी कर. येड्यागत मटन मागते, मरणाचं महाग मटन. राहू दे, लवकर उरक, मला कामाला जायचंय. ही पिशवी भरली मी.
अहो मला खरंच वाटलं की तुम्ही शेजारणीला नेऊन देता का काय म्हणून.
राहू दे आता, कर चिकन लवकर. लागले मटन मागायला, हाई करून खाया घालायला नको वाटा लागले, मटन मागते. येड्यागत मटन मागते, मरणाचं महाग मटन. राहू दे, लवकर उरक, मला कामाला जायचंय. ही पिशवी भरली मी.
अहो मला खरंच वाटलं की तुम्ही शेजारणीला नेऊन देता का काय म्हणून.
राहू दे आता, कर चिकन लवकर. लागले मटन मागायला, हाई करून खाया घालायला नको वाटा लागले, मटन मागते, मटन मागते. आम्ही कामधंदा करतो की, खा की चोरून. हा, परवा बघितलं नाही व्हय?
अहो मी कधी खाल्लं मटण चोरून?
हा, परवा आम्ही का शान गुण दारा काढतो, वैरण टाकतो जनावरांनी, तू घरात बसून स्वयंपाक करत करत खा की एक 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 मटन. हा.
काय बाया, एकदाच खाल्लं तर किती वेळा काढताय व?
किती वेळा म्हणजे असं हजार वेळा झाला असेल आमच्या पाठीमाग. का एकदाच मटण आणलंय वे?
बाई बाई, काय खरं नाही, खायचं का नाही मग मी?
मग खा की गपचिप चिकन आणलेलं. हा, मटण पाहिजे, खा गपचिप चिकन करून आणि मला पण दे. सांगतोय मटण मागत्या. हा.
अगं परवा केक आणि पेढं मी आणलं होतं, का मला ठेवलंय का नाही?
अहो मग तुम्ही आता आणून ठेवलं आणि निघून गेला, मग तुम्हाला ती कसं ठेवायचं? गोड वस्तू आहे म्हणलं संपून जाते ती.
अगं कमीत कमी पेढा तर ठेवायचा. हा, असं असतं व्हय. नवऱ्याचा जरा तर विचार करायचा नाही. नवऱ्याला आपण अगं आनंदाच्या भरात आपल्या पाडी झाल्यामुळं आणलंय बाबा नवऱ्यानं. एक कमीत कमी केक खाऊन टाका, पण पेढा तर एक दोन ठेवायचं, नगभर तर ठेवायचं की. हा, असं असतंय व्हय.
अहो खायच्या भावनेच्या भरात राहिलं नाही व, खाऊन टाकलं, आता काय करता मग?
असं असतंय, आणलं म्हणून आपण स्वतःच गिळायचं का? हा.
अहो लेकरं आहे ती, मी काय एकटीच खाती काय?
मग लेकरा, मग नवऱ्याचा जरा तरी विचार करायचा होता. अगं लेकरांचं निमित्त करते तू, लेकरानं खाल्लं नसेल तूच दा म्हटलं असेल. हा, परवा मी म्हटलं होतं ना तू एकटी खाशील बसून.
अहो नाही, पोरांनी पण खाल्लंय आणि मी पण खाल्लंय, पण खायच्या भावनेच्या भरात लय चांगलं लागल्यामुळं तुम्हाला ठेवलं नाही व.
हा, बरं ठेवलं नाही. असं किती वेळा केलं असेल? मांजराची आणि माकडाची तुला गोष्ट माहिती आहे का?
माहिती आहे, लहानपणी वाचली का व? त्या गोष्टीचं आता मध्येच काय काढलं?
आणि ते कसं माकड जात कामाला आंघोळीला आणि मांजरीन कसं खीर खाऊन टाकते, तसं तुझी झाली गत. मग तू तशी तुझी गत झाली आहे. ते मांजरा आणि माकडागत झालंय काम. मी जातोय कामाला आणि तू घरी बसून मांजरासारखं खाऊन टाक. हा, तशी गत झाली, मांजराची सारखी झाली तू.
मग तुमची गत काय माकडावानी झाली काय? माकड जाते आंघोळीला आणि मांजर खीर खाऊन टाकतंय.
हा, तसे नाही, मांजरागत करून टाकले की तू.
काय बाया, किती बोलचाला मला आला त्या पेड्यासाठी ना केकसाठी. नको झालंय बाया, माझ्या लाडक्या बहिणीचं पैसे आलंय, तुम्हाला केक आणि पेढाच आणून देते, खावा.
राहू दे तुझं, हा चिकन आणलेलं खा, करून दे मला. मटण मागतीया. हा.
बया मला नको झालंय. मी रोज तुम्ही आलं की भांडताय, जाताना भांडताय माझ्यासोबत, आणि मी निघून जाते कुठं तर मला नकोच झालंय बघा हे असलं सारखं भांडणं भांडणं भांडणं.
जाशील बिचील, इथं नरड्यावर पाय ठेवून बसली आहे. रोजच म्हणते निघून जाते निघून जाते. हा.
मानगुटीवर नव्ह नरड्यावर पाय ठेवीन, पण हिथंच राहीन. माझी वाट बघू नका जायची.